दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सध्याच्या तीव्र उन्हामुळे अंगाची लाही लाही होत असताना उन्हाची तलखली भागवण्यासाठी विहिरीत पोहायला गेलेली दोन किशोरवयीन मुलं दगडी कठडा कोसळून ढिगाऱ्याखाली सापडली आहेत. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर सोलापूरपासून 17 किलोमीटर अंतरावर बोरामणी गावच्या शिवारात ही दुर्दैवी घटना घडली आहे. नैतिक सोमनाथ माने वय 14 आणि संघराज हरिबा राजगुरू वय 12 अशी या दुर्घटनेतील दोन मुलांची नावं आहेत. नैतिक माने हा इयत्ता 9वीच्या वर्गात तर संघराज राजगुरू हा 7वीच्या वर्गात शिकत होता. त्याच्या शालेय परीक्षेचा निकाल सकाळीच लागून दोघेही उत्तीर्ण झाले होते. परीक्षा उत्तीर्ण झाल्याचा आनंद चेहऱ्यावर घेऊनच नैतिक माने आणि संघराज राजगुरू यांच्यासह अन्य तीन तीन मुलं गावच्या शिवारामध्ये दत्तात्रय शेळके यांच्या शेतातील विहिरीमध्ये पोहायला गेली होती. विहीर 35 ते 40 फूट खोल होती. सर्व पाच मुले विहिरीत मनसोक्त पोहत असताना अचानकपणे विहिरीच्या एका बाजूचा दगडी भिंतीचा कठडा ढासळला. यात त्या बाजूकडे असलेली दोन मुलं दगडी भिंतीच्या कठड्याच्या ढिगाऱ्याखाली सापडली आहेत. सुदैवाने इतर तीन मुलं विहिरीच्या दुसऱ्या बाजूला पोहत असल्यामुळं ती बचावली. दरम्यान शेळके यांच्या शेतात आरडाओरडा ऐकून आसपासच्या शेतातील ग्रामस्थ धावून आले. सोलापूर तालुका पोलिसांसह दक्षिण सोलापूरचे तहसीलदार किरण जमदाडे यांनीही घटनास्थळी धाव घेतली. सध्याच्या उन्हाळ्यात नदी, तलाव, विहीर, ओढा, नाल्यात पोहायला गेलेले किंवा तेथे तोल जाऊन पाण्यात पडून बुडून मृत्युमुखी पडण्याच्या घटना वाढताना दिसत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.